कत्तलीसाठी आणलेले सात जनावरांची सुटका करत संशयित आरोपी गुंडाविरोधी पथकाच्या ताब्यात. पाच लाख तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल केला जप्त. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कृषी उत्पन्न बाजार समिती सिन्नरफाटा नाशिक रोड येथून सात जनावरे कत्तलीसाठी घेऊन जाणार असल्याची माहिती मिळताच गुंडाविरोधी पथकाने सापळा रचून बोलेरो पिकअप वाहन क्रमांक एम एच पाच आर एकसष्ट अकरा हीच ताब्यात घेऊन तसेच सदरच्या ठिकाणी छापा टाकून सात जनावरांची सुटका केली. सदरचे जनावर गोपीनाथ रतन सोनवणे हा मुस्तगिनी हारूस कुरेशी याच्या सांगण्यावरून सांभाळ करीत होता. सदरची जनावरे प्रशांत वसंत गवळी हा कत्तलीसाठी घेऊन जाण्याच्या तयारीत असताना छापा टाकून त्यास ताब्यात घेतले. जनावरांसह त्याचा ताब्यातून पाच लाख तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, भूषण सोनवणे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, कल्पेश जाधव, सुनीता कवाडे यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.